श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मिसेस पल्लवी ब्लॉगमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला आजचा दिवस हा खूप छान आणि मजेचा जावो. आणि आज आहे अमावस्या आणि सकाळीच मी अगोदर ना घरं वगैरे सगळे झाडून करून घेतले स्वच्छ, जाळ्या वगैरे काढल्या. अमावस्येचे जाळ्या काढले केले की घरातलं आपलं दुःख दारिद्र्य जे काय आहे ते नष्ट होतं. घरं वगैरे सगळे स्वच्छ क्लीन करून वगैरे आंघोळ करून मी आत्ताच आली आहे. सर्वांचा तर चहा पाणी झालेला आहे, आता माझा चहा बाकी आहे, फक्त मी चहा घेणार आहे. आणि बाकीची पण कामं आता मला भरपूर आहे, स्वयंपाक करायचा आहे. आज अमावस्या असल्यामुळे थोडे देव उजळणार आहे मी आज. आणि मग बाकीची कामंही माझ्या आता असे चालतच राहतील. तर मग माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर आधी मग आता मी चहा घेते आधी. आणि अमावस्या असल्यामुळे इथे मी अगोदर हॉलची साफसफाई हातात घेतलेली आहे. अमावस्येच्या दिवशी जाळं जळमटं काढावं असं म्हणतात ना. आणि आपल्या जुन्या पिढीमध्ये पण असे म्हणतात की घर स्वच्छ असेल तर आपले मनही स्वच्छ होते आणि त्यासाठीचा आपला हा अमावस्येचा दिवस हा अगदी योग्य मानला जातो. चंद्र नसल्याने हा दिवस थोडासा शांत ऊर्जा घेऊन येतो. त्यामुळे घरातील धूळ, जाळी किंवा जुन्या वस्तू काढून टाकल्या की घरातला जडपणा कमी झाल्यासारखा वाटतो. आणि आजच्या दिवशीच ना जी काही घरातल्या ज्या जुन्या वस्तू आहेत, ज्या फाटक्या तुटक्या वस्तू, चिरक्या वस्तू आहेत ना, त्या वस्तूसुद्धा आज ह्या टाकून देतात त्या ह्याच्यामध्ये. आणि अमावस्याला साफसफाई केल्याने एक फायदा असा होतो की आपण अनेक दिवसापासून ज्या वस्तूंना बाजूला काढून ठेवलेल्या असतात ना, खराब असलेल्या, त्या वस्तू आज आपण ह्या काढून टाकतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आजच्या दिवशी घरातील हे साफसफाई स्वच्छता केली ना की घरामध्ये एक सकारात्मकता ऊर्जा येते आणि घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आणि अशा प्रकारे माझ्या आता इथं सर्व काही जाळं काढून झालेली आहेत. जाळ्या जळमटं काढून मी घर अगदी स्वच्छ करून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर मग मात्र मी इथं बेडशीट वगैरे, बेडशीटवरची काही घाण पडली होती वरची, ते बेडशीट मी अगोदर स्वच्छ करून घेतली. आणि मग बेडशीटं स्वच्छ करून घेतल्यानंतर आपले सर्व काही घरं वगैरे स्वच्छ मी झाडून करून घेतली. ओटा तर मी अगोदर पुसून ठेवलेलाच होता, तरी पण दुसऱ्या दिवशी मी त्याला थोडा का होईना कापड मारतेच मी. आणि आजच्या दिवशी ना पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून जर आपण घरं पुसले ना तर आपली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ना, ती निगेटिव्ह एनर्जी ही घराच्या बाहेर जाते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते. आणि यामध्ये आपण गोमूत्रसुद्धा टाकू शकतो, पण माझ्याकडे काही गोमूत्र नव्हतं, त्याच्यामुळं मी मीठ आणि हळद टाकून मी फरशी पुसायला लागले.
आणि ह्या अशानं फरशी पुसली ना एकदम स्वच्छ वाटतं, घरामधलं वातावरण एकदम छान होतं. आणि मग मी आता इथे आंघोळ करून आलेली आहे. आता मी देवघरातले देव सर्व आता ह्या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि मला देव उजळायचे आहे. तर देव मी उजळण्यासाठी एक पितांबरी आहे, पितांबरीनं पण आपण देव उजळू शकतो. आणि हे एक हॅपी प्लॅनेटचं एक लिक्विड आहे आणि ह्या लिक्विडनं पण आपण देव उजळू शकतो. आणि देव उजळण्यासाठी आपल्याला कसं आहे अजून दह्यामध्ये कसं आहे मीठ टाकतात आणि लिंबू चिरून ना, लिंबाच्या कापणं ना, त्याच्या पद्धतीनं पण आपण ते देव आपण स्वच्छ करू शकतो. तर मग मी आता आज अमावस्या असल्यामुळे देव सर्व काढलेले आहेत आणि मी देव घासणार आहे. हे तांब्याचा तांब्या आहे ना, तो सुरुवातीला मी तुम्हाला अगोदर दाखवणार आहे. ह्याच्यावर नाही हॅपी प्लॅनेटचं जर आपण लिक्विड टाकलं तर ते हे लगेच कशा पद्धतीने हे स्वच्छ होते ते तुम्ही बघा. हे लिक्विडचे हे एक दोन थेंब ह्याच्यावर टाकले, 2 मिनटं थोडंसं थांबायचं, 2 सेकंद थांबायचं जरा. आणि मग हे लिक्विड जे आहे ना ते सर्व सगळीकडे असे पसरून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता ठेव का किती स्वच्छ लवकर पद्धतीने एकदम साफ होलेलं आहे. हे एकदम फार लवकर क्लीन होतं. हे सगळीकडून हे लिक्विड टाकून घ्यायचं, एक दोन थेंब टाकलं तरी जमतंय असं. आपण ह्याला कपड्यानं पण स्वच्छ करू शकतो किंवा आपली जी स्कॉच ब्राईटची घासणी आहे ना, त्या स्कॉच ब्राईटच्या घासणीने सुद्धा आपण ह्याला स्वच्छ करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला देव उजळायची म्हणल्यावर किंवा तांब्याची भांडे घासायची म्हणल्यावर आपल्याला दोन तीन पद्धतीनं आपण साफ करू शकतो. हॅपी प्लॅनेटने पण साफ करू शकतो, परत पितांबरीने साफ करू शकतो आणि दही आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून त्याच्यानेही आपण साफ करू शकतो. बघा काय करायचं, ह्या तांब्याला थोडंसं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हा तांब्या किती स्वच्छ निघालेला आहे ते. आणि बघा ही तांब्या आता किती स्वच्छ झालेला आहे एकदम. ह्याच्यावरची जी घाण आहे, जे सगळं हे झालेलं आहे ते सर्व स्वच्छ निघालेलं आहे. आणि ह्याला नंतर परत आता आपल्या कोरड्या स्वच्छ कपड्याला परत नंतर पुसून घ्यायचं. मग तुम्ही बघा आता हा तांब्या कशात कसा दिसतो ते. आणि ही आहे आता पितांबरी. या पितांबरीनेच मी आता हे सर्व देव माझे सगळे उजळून घेणार आहे. पितांबरी अगोदर मी ह्या प्लास्टिकच्या प्लेटमध्ये काढून घेतली. स्टीलच्या प्लेटमध्ये जर काढून घेतलं का त्याला तसेच डाग पडतात, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे प्लास्टिकच्याच प्लेटमध्ये ह्याला काढून घेतलेलं आहे. आणि मग आता एक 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 करून माझे सर्व देव जे आहे ते मी आता उजळून घेते. आता थोडंसं हे लावून अमावस्येच्या दिवशी साफसफाई करून झाल्यावर आपलं देवघरही स्वच्छ करणं अगदी तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि कसं आहे, देवघर जर आपलं देवाचं पवित्र स्थान जर आपण स्वच्छ केलं तर घरामध्ये आपल्या एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. थोडासा स्वच्छ हात मारला की लगेच आपले देव ना हे स्वच्छ होऊन जातात. आणि तांब्याच्या ह्याच्यात मी पाणी घेऊन यांना लगेच इथं आंघोळ घालून घेत आहे. पाहू शकता तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपली किती उजळलेली दिसत आहे. आणि आता इथे मी सर्व माझे एक एक देव जे आहे ते उजळून घेत आहे. लक्ष्मीची मूर्ती आहे, तिला मी अगदी स्वच्छ उजळून घेतली तर खूप छान दिसत आहे लक्ष्मीची मूर्ती. आणि कसं आहे, अमावस्येला ना अशा गोष्टींना थोडासा जास्त वेळ काढून दिला ना तर आपल्या घरातली एकदम छान स्वच्छता पण होते आणि आपले मनही स्वच्छ होतं. आणि बघा इथं देवघर जे आहे ते पण मी रिकामं करून घेतलं होतं, ते पण मी स्वच्छ कोरड्या कपड्यानं पुसून घेतलं. आणि आपला तांब्याचा जो कलश आहे ना तो अमावस्येच्या दिवशी मी त्याच्यातलं पाणी बदलत असते. हळदी कुंकू टाकून एक नाणं टाकलं, सुपारी टाकली आणि तो कलश मी इथे स्थापन करत आहे. अमावस्येला, पौर्णिमेला, गुरुवारीला अशा दिवशी मी ह्या कलशातलं पाणी बदलते. कुलदेवीचा कलश आहे हा. आणि बघा तुम्ही आता इथे माझी पूजा ही पूर्ण झालेली आहे. खूप छान पूजा आपली, खूप प्रसन्न अशी पूजा आपली झालेली आहे. आणि इथं माझं हळदीचं पण लेपन पूर्ण झालेलं आहे. अमावस्या असल्यामुळे मी हळदीचं लेपन पण करून घेतलेलं आहे. तर माझी पूजा वगैरे झालेली आहे. देव उजळून पूजा करायला थोडा वेळच लागला मला. आणि पूजा झाल्यानंतर मग मी कपडे धुतले, तोपर्यंत आईनं स्वयंपाक सारलेला आहे. आणि स्वयंपाकामध्ये पाहू शकता तुम्ही, आईनं केलेली आहे शेपूची भाजी, हिरव्या टमाट्याची चटणी आणि ह्या साध्या पोळ्या. ह्या कडक भाकरी आहेत, ह्या शेंगदाण्याची चटणी दहीसोबत वगैरे खूप छान लागतात. परत एक बाजरीची पण भाकरी आहे, त्याच्यामध्ये दोन नमुन्याच्या भाकरी तिने घेऊन आली होती काल. ही बाजरीची एक भाकरी आणि साधी एक भाकरी ही अशी. तर ही आता हे सर्व घेऊन आम्ही जेवण करणार आहोत. आणि आहो पण गेलेले नाही आहेत आज, कारण त्यांचं थोडंसं काम होतं इथं, त्याच्यामुळे त्यांनी आज गेलेले नाही ड्युटीला. आणि श्रावणी, आस्था, श्रावणी चल जेवण करायला बेटा.
आली आली.
जेवण करायचं?
नाही मम्मी, नाही.
नको मग आता का आहो, मी आणि आई आम्ही तिघी मिळून आम्ही जेवण करत आहोत.
नको. हॅलो.
आता जेवण करणार आहोत आम्ही. आणि जेवण झाल्यानंतर परत तुम्हाला भेट. चला मग तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करायला.
आता आम्ही इथं जेवण्यासाठी बाहेर आलेली आहे. मी, आई, मी आणि हेनी आम्ही तिघंजण मिळून इथं बसून जेवण करत आहोत. जेवायला कडक भाकरी, बाजरीची कडक भाकरी, ज्वारीची भाकरी, हिरव्या टोमॅटोची चटणी, कडक भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी. आता मी खाऊन बघते कशी आहे ती. मी खाल्लेली आहे आधी, पण टेस्ट ह्याची खूपच चांगली आहे. बघते तरी पण खूप छान आहे, मस्त आहे एकदम.
मस्त आहे, मस्त.
आणि त्याच्यासोबत दही असतं तर अजून लई मजा आली असती छान. त्यानंतर 4-5 वाजता आहोने गरमागरम वडापाव आणला होता. मस्त गरमागरम चहा आता आहो आणि आस्था हे दोघे मिळून करत आहेत. आणि यांना सुट्टी असली ना, सुट्टीच्या दिवशी 4 वाजताचा जो चहा असतो ना तो यांच्याकडेच असतो. यांनीच आम्हाला सर्वांना चहा करून देतात. आणि बघा आस्था कशी मध्ये लुडबुड करत आहे. आस्था, तुला लागेल ना बेटा?
नाही लागत नाही.
सर्व करा मग चहा.
ठीक आहे.
कसं आहे, असा आयता चहा थोडासा प्यायला छान वाटते ना. संध्याकाळच्या दिवे लागण्याच्या टायमाला मी 2-3 दिवे तयार केले. दारामध्ये एक दिवा लावला आणि आमच्या घराच्या दोन्ही बाजूला ना तुळशी लावलेली आहेत, त्या दोन्ही बाजूकडे मी दिवा लावून घेतला. आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप छान होता. घर स्वच्छ, मन स्वच्छ आणि अगदी वातावरण एवढं सुगंधित झालेलं आहे. आता संध्याकाळच्या देवाला दिवा लावून घेतला, तुळशीला दिवा लावला, वेपरला दिवा लावला, धूप दीप अगरबत्ती याच्यामुळे घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे. तर अमावस्येच्या आजच्या ह्या दिवशी तुम्ही कोणते रीतिरिवाज पाळता आणि कोणते नियम फॉलो करता ते मला कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि माझ्या प्रिय सखींनो, व्हिडिओला माझ्या चॅनलला माझ्या भेटूया परत अशाच आणखीन एका
लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉग मध्ये.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.